नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्याला जर थंडीमुळे ताप आलेला असेल किंवा सर्दी होऊन छातीमध्ये कफ जरी जमा झाले असतील तर यावर घरगुती आणि रामबाण असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे अगदी सहजतेने हा त्रास लगेचच कमी होतो. जे आपल्या छातीत कफ जमा झालेले आहेत ते हळूहळू मोकळे होतात व दिवसभरातून तीन वेळेस जर तुम्ही या औषधाचा वापर केला तर सहजतेने दिवसभरात छाती पूर्णपणे मोकळी होते व अगदी फ्रेश वाटते. आणि जर ताप असेल तर ताप देखील यामुळे सहजतेने उतरून जातो. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा उपाय आपण करू शकतो, कारण यापासून कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, तर पूर्णपणे फायदा होतो. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा मिळेल. तर यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे घरातील जे खाण्याचे मीठ आहे हे मीठ घ्यायचे आहे. एक चमचा मीठ घेऊन एका पात्रामध्ये याप्रमाणे गरम करा. हे मीठ छान कडक गरम झाले की एका छोट्या बॉटलमध्ये तुम्ही काढून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस हवेल त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येणार आहे. व दोन काळ्या मिऱ्या घेऊन याप्रमाणे बारीक कुटून घ्या. दोन काळ्या मिऱ्यांची पावडर एका छोट्याशा वाटीत टाका. यामध्ये दोन चुटकी गरम करून घेतलेले मीठ टाका व साधारण दोन छोटे चमचे भरून यामध्ये मध मिक्स करायचे आहे. याप्रमाणे छान एकजीव करून तयार झालेले इतके जे औषध आहे हे औषध सकाळी नाश्त्यानंतर एक ग्लास भरून प्रथम कोमट पाणी पिऊन घ्या व हे तयार झालेले औषध संपूर्ण एका वेळेस पिऊन घ्यायचे आहे. तुम्ही चाटून चाटून संपून द्या. यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. असे दुपारच्या जेवणानंतर पुन्हा एक वेळेस व रात्रीच्या जेवणानंतर पुन्हा एक वेळेस, असे दिवसभरातून तीन वेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. अवघ्या एका दिवसात छाती मोकळी होते, ताप आलेला असेल तर ताप देखील पूर्णपणे उतरतो व सर्दी खोकल्याच्या त्रासापासून देखील सहजतेने सुटका होते. व हा उपाय अगदी जुनाट असल्यामुळे फायदा सहजतेने होतो व साईड इफेक्ट देखील होत नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.